नमस्कार. किल्लारी व किल्लारी परिसरातील सर्व ग्राहकांसाठी शैलेश एंटरप्राइजेस घेऊन येत आहे दिवाळीनिमित्त इलेक्ट्रॉनिक वस्तूवर best offers. TV, fridge, cooler किंवा वॉशिंग मशीन खरेदीवर मिळवा आकर्षक भेटवस्तू अगदी फ्री, फ्री, फ्री. 32 इंची टीव्ही खरेदीवर मिळवा मिक्सर किंवा इस्त्री फ्री. 43 इंची टीव्ही खरेदीवर मिळवा मिक्सर किंवा फॅन अगदी फ्री. 55 इंची टीव्ही खरेदीवर मिळवा साऊंड बार किंवा मिक्सर फ्री. फ्रीज खरेदीवर मिळवा मिक्सर किंवा इस्त्री फ्री. वॉशिंग मशीन खरेदीवर मिळवा बॅग किंवा मिक्सर फ्री. मंडळी, लक्षात ठेवा, ऑफर फक्त 18 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर पर्यंतच उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे सर्व वस्तू बजाज फायनान्स 0% डाऊन पेमेंटवर देखील उपलब्ध आहेत. त्यामुळं कसलाही विचार न करता आजच भेट द्या आपल्या हक्काच्या शैलेश एंटरप्राइजेसला. आमचा पत्ता बँक ऑफ महाराष्ट्र शेजारी, किल्लारी, 9764869596. धन्यवाद.